नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता नमो शेतकरी योजना अंतर्गत बघा प्रत्येक शेतकऱ्यांना सहावा हप्ता मिळालाच असेल. बघा प्रत्येक शेतकऱ्यांना पूर्णपणे हप्ता आता मिळून जाणार आहे. बघा आता नमो शेतकरी आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आता आपल्या सातव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता तुमचे सातवा हप्ता कधी मिळणार आणि कधी तारखेला मिळणार अशा समस्या तुमच्या मनात येतच असतील. तर बघा आज आपण पूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. बघा आपल्या चॅनलचं नाव आहे टेक विक्यू. बघा या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी अशी माहिती फार मिळेल आणि तुम्हाला या माहितीमुळे तुमचे पैसे लवकरात लवकर पडून जातील. तर बघा नमो शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता पैसे किती मिळणार आता? तर बघा आपण एक जाहिरात टाकली आहे. बघा त्या जाहिरामध्ये आता तुम्हाला ज्या बारा जिल्ह्यापैकी तुमची आता यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता बातमी बघूया. आता महाराष्ट्रातील तालुक्यापैकी आता सगळ्या यादीची जाहीर झाली आहे. तर बघा आता महाराष्ट्रातील एवढ्या तालुक्याची यादी जाहीर झाली. बघा जिल्ह्याची झाली आणि याची झाली आहे. तर बघा आता तुम्हाला कोणत्या तालुक्यामध्ये पैसे मिळणार आहे? तर बघा बीड जिल्हाही मुक्त झाला आहे, त्यांनाही पैसे मिळाले आता. तर बघा आता लाभार्थ्यांना तीन हजार रुपये पूर्णपणे मिळून जातील. तर बघा आता तुम्हाला मुक्तपणे जिल्ह्यामध्ये आता पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर हा बघा, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा तुम ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं नसेल तर तेही करून जा. बघा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. बघा कारण जर तुम्ही लक्ष देऊन नाही ऐकलं तर तुम्हाला कदाचित तुमचा तालुकाही कळणार नाही आणि तुम्हाला पैसे पडल्याचे कळणार नाही. तर पूर्ण लक्ष देऊन ऐका. तर बघा आता शेतकरी मित्रांनो, तर बघा तुम्हाला आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक शंका निर्माण झाली आहे की त्यांना आता दोन हजार रुपये हप्ता मिळणार की तीन हजार रुपये हप्ता मिळणार, अशा सहाव्या व सातव्या हप्त्याची त्यांना आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता तुम्हाला पूर्णपणे हप्ता मिळणार. तर बघा आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेही बघणार आहोत. तर बघा आता किती तालुक्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि कोणत्या तालुक्याची यादी जाहीर झाली आहे हे आपण आता बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, प्रत्येक लाभार्थ्यांना आता सर्वप्रथम तालुका यादी जाहीर झाली आहे. तर बघा आता गोंदिया, दुसरा आहे अर्जुनी, मेरेगाव, आमगाव, सडक आणि अर्जुनी, सालेगाव, गोरेगाव, तिरोडा आणि देवरी असे तालुका आहे. तर बघा पुढचा तालुके कोणते आहेत? तर बघा असे आठ तालुके होते. तर बघा आता भंडारा तालुक्यामध्ये बघा, तर बघा एकूण जिल्हे यवतमाळ, बाबुळगाव, नेर, दारव्हा, डिग्रस, पुसद, कळमनुरी, घाटंजी, पांढरकवडा, केळापूर आणि मारेगाव, वणी, महागाव, उमरखेड आणि झरणी, जामणी असे आहेत. तर बघा अमरावती विभागमध्ये आता बघा धारणी आणि अमरावती असे दोन हात. तर बघा दुसरा आहे मेळाघाट, चिखलदरा, अंजलपूर, चांदूर बाजार, मोर्शी, वरुड असे तालुके आहेत मित्रांनो. तर बघा आता पुढील तालुका कोणता आहे? तर बघा आता तुम्हाला पुढील तालुका येणार आहे. तर बघा तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्यांना पैसे तर मिळालेच असतील, तर पण आता तुम्हाला पुढचा हप्ताही मिळून जाईल. तर बघा असे तालुके होते मित्रांनो. बघा आता पुढील तालुका बुलढाणा विभागमध्ये बघा आमगाव, चिखलदरा, चांदूरबार, बारजी, मोरजी, अंजनार, सुरजुल, तिरवा, दिर्बापूर, नांदेडगाव, खेडेश्वर आणि चांदूर रेल्वे असे हात मित्रांनो. बुलढाणा तालुक्यामध्ये आमगाव, चिखली, सामरगाव, सिंदरखेडा, देऊळचा राजा, नांदुरबा, बुलढाणा आणि मेहकर, मोताळा, मलपूर, लोणार, जळगाव, जामेद आणि शेगाव असे हात. तर बघा आता अकोला अकोला विभागामध्ये यादी जाहीर झाली आहे. तर बघा अकोला तेव तेव्हारा, पातूर, बार्शी, टाकळी, बाळापूर, मुर्जापूर असे तालुके आता मित्रांनो. तर तुम्हाला कळले असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की सांगणार आहे.